दिवाळीत लक्ष्मी पूजा का करतात बरं? तर पुराणात सांगितल्याप्रमाणे दुर्वासा ऋषींनी इंद्रदेवाला एकदा एक फुलांची माळ दिली. ती इंद्रदेवानं ऐरावताला देऊन टाकली. ऐरावतानं ती माळ पायाखाली तुडवली. त्यामुळं भगवान दुर्वासा अत्यंत क्रोधित झाले. ज्या ऐश्वर्याचा तुला गर्व आहे ते सर्व ऐश्वर्य तुझ्यापासून हिरवलं जाईल. त्यामुळं इंद्रलोकातून धन, संपत्ती, वैभव आणि लक्ष्मी अदृश्य झाली. देवलोक श्रीहीन झाले आणि त्याची शक्ती कमी झाली. ह्या संकटातून मार्ग काढण्यासाठी भगवान विष्णूंनी देवगणांना समुद्र मंथन करण्याचा उपाय दिला. यावेळी देव आणि दानव यांनी एकत्र येऊन क्षीरसागराचं मंथन करण्याचा निर्णय घेतला. मंदार पर्वताची रवी आणि वासुकी नागाला दोर बनवून प्रचंड असं मंथन सुरू झालं. या समुद्र मंथनामधून अनेक रत्न बाहेर येऊ लागले. हलाहल विष, कामधेनू गाय, देव धन्वंतरी, ऐरावत हत्ती, कल्पवृक्ष, चंद्र आणि तेजस्वी कमळावर विराजमान झालेली, हातात कमळ घेऊन आलेली एक तेजस्वी अशी लक्ष्मी देवी प्रकट झाली. लक्ष्मी देवीच्या आगमनानं संपूर्ण देवगण पुन्हा आनंदित झाला. देवगणांचं गेलेलं ऐश्वर्य, धन संपत्ती पुन्हा परत आली. तेव्हापासून लक्ष्मी देवीच्या स्मरणार्थ आपल्या घरातही सुख, शांती, समृद्धी लाभावी म्हणून दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन केलं जातं. लक्ष्मी पूजेमागील ही पौराणिक कथा तुम्हाला माहीत होती का? हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अशाच नवनवीन आणि आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर आपल्या सर्वांना धन्यवाद.